ULAT TAPASANI न्यूज, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पुलगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार आणि नागरिक यांच्या उपस्थितीत नगर परिषद मुख्य सभागृहात प्राधिकृत अधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी श्री संजीव भावे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी विजय आश्रम यांच्या उपस्थितीत प्रभागनिहाय आरक्षणासाठी ईश्वरी चिठ्ठी सर्वांच्या समक्ष काढण्यात आली. प्रभागनिहाय आरक्षणाचे निकाल लागताच इच्छुक उमेदवार पूर्णपणे सक्रिय झाल्याचे दिसून आले. नगर परिषद कार्यालयाबाहेर पडल्यावर चर्चांचा फेर सुरू झाला. अधिकृत तारखेची घोषणा अद्याप बाकी आहे. पुलगाव नगर परिषद अध्यक्षपद हे ओबीसी महिलेसाठी राखीव असून हे थेट जनतेतून निवडले जाईल. तसेच अकरा महिला नगरसेविका असतील, त्यामुळे एकूण बारा महिला नगर परिषदेत असण्याची शक्यता निश्चित झाली असून पुढील पाच वर्ष पुलगाव नगर परिषद महिलांचा राज असणार आहे. आता हे पाहणे बाकी आहे की सत्ता ही काँग्रेस, भाजपा की अपक्षांच्या असणार. देवानंद येसनकार, ULAT TAPASANI न्यूज, पुलगाव.